टोमॅटोच्या जुन्या पानांमध्ये असे करपलेले काही जे स्पॉट दिसतात, ही झिंक खताची कमतरता असते. मेन शिरा हिरव्या, सब शिरा हिरव्या, आतील भाग जो पिवळा दिसतो, ही मॅग्नेशियम खताची कमतरता असते. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे अतिथंडीच्या कालावधीमध्ये टोमॅटो पिकाला जमिनीतून खताची उपलब्धता होत नाहीत. अशावेळी जुन्या पानांमधून मॅग्नेशियम असेल किंवा इतर अन्नद्रव्य पानातील हे झाड वाढीसाठी किंवा फळ फुगवणीसाठी याच्यातले अन्नद्रव्य खर्च करते. त्याचप्रमाणे ह्या कालावधीमध्ये जे वातावरणात जो बदल होतो आहे, दुपारची गरमी आणि रात्रीची थंडी, याच्यामुळे लाल कोळीचा हे प्रादुर्भाव खूप आहे. लाल कोळीचा प्रादुर्भाव असल्यामुळे पानातील रस सगळा सक केला जातो आणि त्याच्यामुळं पानं हे हरितद्रव्याने निकामी होऊन जातात. यामुळे पानं हे लवकर अन्नद्रव्याच्या कमतरता दाखवतात आणि लवकर पानं खराब होऊन जातात. म्हणून लाल कोळीचा बंदोबस्त आपण केला पाहिजे. त्याचप्रमाणे या थंडीमध्ये जर खालीून खतांची उपलब्धता होत नसेल तर पानांद्वारे आपण खताची फवारणी घेणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. जर पानं लवकर खराब झाले तर फळांची फुगवण होणार नाही आणि झाडं ही लवकर वेगवेगळ्या रोगाला बळी पडली जातील. म्हणून खताची फवारणीमध्ये आपण सातत्य ठेवले पाहिजे आणि खताच्या फवारणीला प्राधान्य दिले पाहिजे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.